सेंटीमीटर मुरबाडमध्ये पाऊस झाला होता. शहापूरचा मला साधारण अंदाज नाही, जवळजवळ त्याच झाला असेल. तर त्यामुळं त्याच दिवशी ताबडतोब आपण मुख्यमंत्री, कृषीमंत्री, जिल्हाधिकारी यांना पत्र दिली आणि शहापूर, मुरबाड, कल्याण, भिवंडी, उल्हासनगर यांचे तातडीने पंचनामे करावे. केवळ शेतीचे नाहीत, काही घरं पडलेली आहेत, काही बांधबंदिस्ती वाहून गेलेली आहे, अशा अनेक नुकसान झालेले आहेत. त्याचे पंचनामे करण्याबाबतीमध्ये स्पष्ट सूचना दिल्यात. दोन तारखेला मुरबाडला या राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आले होते, त्यांनाही निवेदन दिलं आणि त्यांनी तातडीने पुन्हा वर बोलून जिल्हाधिकाऱ्यांना सांगून सर्व पंचनामे करायला सुरुवात केली. दीपावलीपूर्वी आमच्याही शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यावी ही भूमिका घेतलेली आहे. अशी परिस्थिती नाही आहे. भाताचं नुकसान झालं आहे, पडली असतील भातं, पाण्यामध्ये बुडली असतील, त्याचं नुकसान होणार आहे. त्याच्यामुळं चुकीचं काहीतरी मागणी करणं योग्य होणार नाही. तिकडची परिस्थिती आहे, त्या जमिनीच खरडून गेलेल्या सगळ्या जमिनीच शिल्लक राहिलेल्या नाही. आपल्याकडे ती परिस्थिती नाही, पण भाताचं शेतीचं नुकसान झालं.
नदीवर.